Good morning. Aamhi Dogheच्या एका नवीन vlogमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
हे ह्याला घे
तर इथे आजी आणि युग मस्त सकाळ सकाळी त्यांची देवपूजा झाली आहे आणि आम्ही आज भीमथडी जत्रेला जातोय, जी की उद्यापर्यंतच आहे. आणि आम्ही प्रयत्न करू की हा vlog आजच टाकू, जेणेकरून तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण जाऊ शकता. पुढे काय काय होतंय हे दाखवतेच.
जय बाप्पा कर कर जय बाप्पा.
आणि युगला आईंनी रवा बनवून खाल्लाय. रवा म्हणजे उपमा आपण जसा करतो तसा फिक्कावाला उपमा युगनी खाल्ला मस्त मस्त.
तर
काय
बाय कर बाय.
आता झोपेल तो, बराच वेळ झाला, आज लवकर उठला, 8 वाजता 10 वाजलेत.
बाय. हां बाय.
आणि आम्ही सगळेजण छान छान रेडी झालोय आणि चाललोय. रोहित येस.
हॅलो.
आणि आम्ही ऑलरेडी मागच्या वर्षी गेलो होतो, आई पहिल्यांदाच येत आहेत आमच्यासोबत. आणि आम्ही निघालोय अशा प्रकारे. आई, रोहित, अच्छा दूर पकडायचा आहे कॅमेरा. आई, युगला खूप झोप आली, आता मी त्याला फीड करेल, तो मस्त 1 तास आम्ही युनिव्हर्सिटीला पोहोचेपर्यंत झोपून जाईल. चला ड्रायव्हर साहेब चला,
निघालाय ड्रायव्हर. OTP नाही.
बिना OTPचा ड्रायव्हर आहे आमचा. आणि आम्ही पोहोचलो इथे.
आपणच सगळ्यात केलं
आणि ते युनिव्हर्सिटीला नाही आहे, सॉरी, ॲग्रिकल्चरल ग्राउंडला आहे ना रोहित, कॉलेज ग्राउंडला आहे.
ॲग्रिकल्चरल कॉलेज ग्राउंड.
आणि युग मस्त झोपला आहे, गर्दीच नाही, आपणच पहिले. आणि याचं तिकीट 60 रुपीज काढलंय आम्ही. पोचलो इथे. युगची झोप मोडून गेली आमच्या.
इथे तुम्ही बघाल तर असे वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या राज्यांची इथं कलाकृत, वेगवेगळ्या राज्यांचे प्रॉडक्ट्स तिथं त्यांनी ठेवलेले आहेत. युजली साड्या ज्या आहेत किंवा फॅब्रिकमधला जो वेगवेगळे प्रकार आहेत त्यांचे असे बरेचसे स्टॉल्स आहेत. इथे कर्नाटक आहे, मध्य प्रदेश, तिथं उत्तर प्रदेश होतं, आसाम आहे, तेलंगणा, प्रत्येक स्टेटचा आहे.
युग हे आपल्या इथे करताना लेझिम म्हणतात त्याला.
नाचो नाचो इथं इथे इथं.
चला, महिला बचत गट जे असतात ना त्यांचे पण प्रोडक्ट्स, म्हणजे त्यांचे पण स्टॉल इथे लागलेले आहेत, ज्या सेक्शनला आम्ही आता आलोय. काटीन गंगड घेऊ द्या की र, मला बेजत्राला येऊ द्या की.
अरे वडे.
वडे वडे आपले. तर आम्ही इथे कुठला काउंटर आहे, भीमथडी फाउंडेशन म्हणून आहे, तिथनं आम्ही राजगिऱ्याचे बिस्किट, रागीचे बिस्किट्स आणि ते राळे घेतलेत. आई म्हणतात त्याची खिचडी करतात म्हणून. मला वाटतं खाण्याच्या काउंटरला आम्ही बऱ्यापैकी गोष्टी घेऊ. आणि बट बेबीवर खूप छान राहतो, त्याला पण छान बघता येतं, मजा करतो तो.
हा, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल मी तर आमचा कुपन बोर्ड सांगतो, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.
खाण्यातले आहे का
हो.
आई? घगरीचे बिस्किट उपवासाचे. बाबा, तर आम्ही घेतली गुळपट्टी आणि ते सगळ्यांनी बासुंदी घेतली. मला तर काही दुधाचे पदार्थ आवडत नाही.
तेच करते ना ती.
आईंचा पण घसा बसलाय आणि युग तर खात नाही. कशी आहे? चांगली आहे. आणि इथे युगसाठी मुरमुरे आणि लाडू आहे, ते मी त्याला भरवते. आईंची नाही टाकली अळूवडीची, आपण टाकायची बाकी आहे एडिट करून. तर आम्ही सगळं बघून झालंय, सगळं काही काय काय घेतलं ते मी घरी गेल्यानंतर दाखवेलच. आणि आता खूप भूक लागली, त्यामुळे आम्ही जेवायला आलोय. इथे थालीपीठ आणि भरीत भाकरी.
तसं शेवटपर्यंत बघतो तोंडात घास जाऊस.
कसं आहे? पंचाला कधींच टाकलं होतं बोंबील. समोरच्या चैन मध्ये आई युगला अंजीर भरवत आहे.
कभी तो कुछ सुना नहीं, अभी तो कुछ कहा नहीं, बुरा ना मानो बात का, ये गार है कथा नहीं, अभी तो जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. वाह, क्या बात है.
100 पेक्षा जास्त आहे. काय ब्लॉग बनवताय का?
हो,
पिल्लूला का त्याला पण बनव.
गोड नाही देत.
तुला गोड देत नाही ना, घे खा.
हे नाही. रोहित एवढा नाही खाणार आहे मी.
खा खा.
हा.
तर चालायला बघतो तो. आणि आम्ही आता निघतो इकडनं. रोहित आणि दादा गाडी घ्यायला गेलेत. मना आणि युग मस्त नाचले तिथे, ते लोक वाजवत होते. तर आम्ही निघालोय, वाजलेत 1 अराउंड, हा 1:39 झालेत. आई मजा आली का?
अच्छा, छान आहे.
पण आईंना काहीच खाता नाही आलं, कारण आईंचा तर उपवास होता, मंगळवार असतो त्यांचा, फक्त त्यांनी खीरूच खाल्लं.
खाल्लं की रोज.
आणि आता घरी जातोय, मला लॅपटॉप घ्यायचा, आईंना दवाखान्यात पण घेऊन जायचं. आईंचा आवाज एकदम बसलाय.
गर्दी पाय ना.
चला आई, गर्दी बघा, आणि खूप गर्दी झाली आता दुपारी.
हो ना, आता किती गर्दी आहे.
आणि आम्ही उद्या सुट्टी होती, उद्या पण येऊ शकलो असतो, पण युग लहान आहे आणि खूप गर्दी राहील, त्यामुळे आम्ही हे काम आजच करून घेतलं. खाण्याच्या गोष्टी चांगल्या चांगल्या वाटल्या मला, म्हणजे आम्ही जास्त तर खाण्याच्या गोष्टींवरच फोकस केला. तर आम्ही खूप शोधली आमच्या इथे हिंजेवाडीमध्ये बॅग युगसाठी, पण आम्हाला मिळालीच नाही आणि आम्हाला डीमार्टला पण नाही मिळाली. मग मी ही सेलोची ऑनलाईन मागवली आहे. छान आहे कलर.
कितीला पडली?
670 का अशी काहीतरी पडली, पण क्वालिटी चांगली आहे. आम्ही जत्रेवरनं आलो, त्याच्यानंतर युगला आईने जेवू घातलं, मी फीड केलं, पण तो काही झोपला नाही. मग मी ऑफिसला जाऊन आले. आज मला लॅपटॉप आणायचा होता, मी लॅपटॉप आणला. मला तर सगळा सेटअप करायचा आहे. तर आई युगला घेऊन गेल्या होत्या दवाखान्यामध्ये आणि तो तिकडून येतानाच छानपैकी झोपला मस्त. तर युगचं जेवण झालं, आईंनी डाळ खिचडी केली होती, पण आज त्याची तेवढी झोप नाही झाली, त्याच्यामुळे त्याला जेवायचं नव्हतं. मी फीड केलं, त्याच्यामुळे मग आज त्याने थोडंसंच खाल्लं. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
हे आपण केलं होतं ना?
बाय बाय आजी आणि युग, बाय.
बाय बाय करेल.